ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी आपल्या रवींद्र मारुती पवार, गोडोलीतील एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते आणि बाबांचे निष्ठावंत मावळे अशी ज्यांची सातारा जिल्ह्यात ओळख आहे, अशा रवीचा सत्तावीस तारखेला वाढदिवस साजरा करतोय आपण. समाजात बऱ्याचशा प्रमाणात समाजकार्य करणारे बरेच समाजसेवक साताऱ्यात आपल्याला दिसत असतात, पण खऱ्या अर्थानं समाजासाठी जीव ओतून काम करणारा आमचा हा रवी अक्षरशः गोरगरीब इतर लोकांना समाजातील कुठल्याही अडीअडचणीला धावून जाणारा आणि स्वतः काम करणारा, अशक्य गोटीतील कामंसुद्धा शक्य करून लोकांचं मन जिंकणारा असा हा कार्यकर्ता. त्याचा उद्या सत्तावीस तारखेला वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या आपण त्याला हार्दिक शुभेच्छा देतोय आणि त्याला दीर्घायुष्य लाभावं, त्याला त्याचं आरोग्य चांगलं राहावं की ज्याच्या माध्यमातून समाजातील लोकांची सेवा करण्याची संधी त्याला बरेच वर्ष पुढे लाभो. रवी काम करत असताना आपण सर्वजण पाहत असतो की या माणसाला चैन पडत नाही. एखाद्याचा फोन आला की ताबडतोब तिथं जायचं, त्याची अडचण बघायची. शासकीय कार्यालयातले असो, वैयक्तिक असो, सामाजिक असो, औषध पाण्याचे असो, सगळ्या गोष्टी तो झोकून काम करत असतो. त्याच्याचा सर्वात महत्त्वाचा घटक जो आहे तो रक्तदान. यावर्षी बाबांच्या वाढदिवसानिमित्त तीस मार्चला सव्वीस वर्ष सलग रक्तदान कॅम्प घेणारा आणि स्वतः रक्तदान करणारा असा एखादाच विरळ असा व्यक्ती असेल की जो रवी आहे. सव्वीसाव्या वर्षी तो रक्तदान शिबिर घेतोय आणि मला वाटतं त्याचं किमान पन्नास तरी वेळा त्यानं रक्तदान केलं असेल. आणि अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व, सुंदर व्यक्तिमत्व, आकर्षक व्यक्तिमत्व, लोकांसाठी लोकांसाठी धडपडणारं व्यक्तिमत्व असं आज आमच्या गोडोली गावात आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. रवीला वाढदिवसाच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा. त्याचं इथून पुढचं आयुष्य आरोग्यदायी आणि अत्यंत भरारीचं भरभराटीचं जावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.